अरे तिथं जत तालुक्यात लोक वनवासे पडले त्यांची कामं ना बाकीचे माप काढून तू फ्लॅश मध्ये याच काम करतो का फडणवीस साहेब तुम्हाला माझी विनंती आहे की अशा लोकांना तुम्ही ताबडतोब घालावा तुमचा पक्ष सुसंस्कृत पक्ष मागतात तर ही संस्कृतीची भाषा नव्हे आणि जो माणूस बापूबिरू आणि बापू मामाचं नाव घेऊन प्रत्येक भाषणा जो वापरतो बापूबिरू यातलं काय येतं तुला बाळूमामाचं काय येतं तुला तर ह्या गोष्टी तुम्ही जर वापरायच्या असतील तर त्यांच्या पद्धतीने पावला पाऊल टाका बाळूमामाने काय केलं ते बघा बापूगुरुंनी काय केलं समाजासाठी ते बघा आणि तुम्ही समाजासाठी काय करता या हे सुद्धा तुम्ही जरा तपासून बघा आम्हाला जास्त बोलायला नका आम्ही बोलतो थोडकच बोलतो पण कार्यक्रमच करतो अरे पाटील म्हणजे तुला काही आलटू फलतू माणूस वाटला का नाही त्या माणसाच्या नावाला लागून तुझी छड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं मी त्याला गोपीचे सुद्धा म्हणू शकत नाही कारण का तर तिची ती लायकीच नाही ते लायकी म्हणून त्यानं वागला नाही आमच्या संपूर्ण धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या तालुक्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला त्यानं मालखांगी घालायला पाहिजे काम केलंय